असे म्हणतात, सृष्टी निर्माण होण्यापूर्वी सर्व जलमय होतं, त्यात हिरण्य गर्भ झाले. तेच रजोगुणापासून निर्माण झालेला ब्रह्मा, त्यालाच ब्रह्मांड म्हणतात. मग त्याचे दोन तुकडे झाले, तेथे वरती आकाश, खाली भूमी असे दोन भाग झाले. ब्रह्माने तेथे चौदा भुवने निर्माण केली. दहा दिशा, मन, बुद्धी, वाणी आणि क्राम कोधाडी षडविकार उत्पन्न केले. असं म्हणतात, ब्रह्मदेवाने ही सृष्टी निर्माण केली तेव्हा तो दिवस होता गुढीपाडव्याचा. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये, या आयुष्यामध्ये गुढीपाडव्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मग ही सृष्टी गुढीपाडव्यालाच निर्माण का केली हे अनेक कारणे सांगता येतात. पण ब्रह्मदेवाने ज्या स्थळी ज्या दिवशी ही सृष्टी निर्माण केली तो दिवससुद्धा खूप भाग्याचा आहे. चार मुहूर्तापैकी एक दिवस आहे. आणि या दिवशी जर आपण शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की या दिवशी एक काम प्रत्येक मनुष्याने करायला हवं, ज्याच्या जीवनामध्ये साडेसाती आहे, ज्याच्या जीवनामध्ये दुःखांनी भरलेलं आहे, भरपूर संकटं निर्माण झालेली आहेत, भरपूर असे उपाय करूनसुद्धा तुमच्या जीवनामध्ये धन संपत्ती, आरोग्य तुमचं चांगलं होत नसेल तर तुमच्यासाठी हा योग्य किफायतशीर उपाय आहे. हा जर उपाय तुम्ही या दिवशी केला तर तुमच्या जीवनामध्ये त्याच दिवसापासून आमूलाग्र बदल होण्यास सुरुवात होईल. कारण हा चार मुहूर्तांपैकी सर्वात शुभ मुहूर्त हा गुढीपाडव्याचा मानला जातो. आणि जर या दिवशी आपल्या मनोकामना जर आपल्याला पूर्ण करायच्या असतील तर ह्या हे जे आज उपाय सांगणार आहे ते उपाय तुम्हाला करायचे आहेत. एकच उपाय आहे, पण तो एक उपाय तुमच्या जीवनाचं मूळ आहे. आणि हा उपाय का करायचा आहे, त्याचं शास्त्रीय कारणसुद्धा का आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा जो तुम्हाला उपाय सांगणार आहे हा गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. काहीकांच्या जीवनामध्ये काही व्यक्ती येत असतात आणि ही जर एक व्यक्ती मी तुम्हाला सांगणार आहे, ही जर तुम्हाला व्यक्ती गुढीपाडव्याच्या दिवशी भेटली तर तुमच्या भाग्याची चावी खुलणार आहे, तुमचं कुलूप आहे ते उघडणार आहे आणि भाग्योदय तुमच्या जीवनामध्ये निर्माण होणार आहे. तर ही व्यक्ती कोणती, तर बघा आता आपण पाहूया. रामायणामध्ये असं सांगण्यात आलं आहे की जेव्हा राम बघा वनवासाला निघाले होते तेव्हा सर्व जनता, सर्व गाव दुःखी झाला होता. रामाचा निरोप घ्यायला कोणी तयार नव्हता, कारण तो राजा तसा होता, दयावान कीर्तिवंत होता. त्यावेळी राम, सीता, लक्ष्मण जेव्हा वनवासाला निघाले तेव्हा पूर्ण गाव एकवटला होता. सर्व स्त्री पुरुष बघा त्यांचा निरोप घेण्यासाठी आतुर झाले होते. सर्व रडत रडत बघा ते दुःखाचं वातावरण निर्माण झालं. आणि त्यावेळेला जेव्हा निरोप घेण्याची वेळ आली तेव्हा श्रीरामांना सर्वांना आदेश दिला की सर्व स्त्री पुरुष आहेत, सर्वजण माझा निरोप घेऊन झाले असतील तर मला जाण्याची आज्ञा करावी आणि तुम्हीसुद्धा आपापल्या घरी जावं. मी चौदा वर्षानंतर जेव्हा येईल तेव्हा तुमची सर्वांची भेट घेईल. पण त्याच वेळेला श्रीरामांच्या तोंडामधून, श्रीरामांच्या वैखरीमधून ते निघालेले शब्द होते बघा, स्त्री पुरुषांनी घरी जावं पण किन्नरांनी कुठे जावं हे त्यांच्या तोंडामधून निघालेलं नव्हतं. तर असं मानण्यात येतं की चौदा वर्षे किन्नर, ज्या रामाने सांगितलं होतं की मी चौदा वर्षानंतर स्त्री पुरुषांना तुम्ही इथे आलेले आहात तर तुम्ही घरी जा, पण किन्नरांना त्यांनी आदेश दिला नव्हता. तर किन्नर रामाच्या बघा आदेश येण्यासाठी तिथेच स्थिर उभे राहिले होते. तर ते चौदा वर्ष त्याच ठिकाणी राहिले होते. त्यांची स्थिती झाली होती आणि चौदा वर्षे किन्नरांनी रामाची वाट पाहिली होती. आणि जेव्हा श्रीराम अयोध्येला चौदा वर्षांनी परत आले तेव्हा अगोदर तिथे पाहून त्यांनी विचारलं की हे किन्नर इथे का उभे आहेत? तेव्हा सर्व काही त्यांना सांगितलं. आणि तेव्हा श्रीरामांना त्या किन्नरांना एक आशीर्वाद दिला की तुम्ही जिथे कुठे जाल तुमच्या जीवनाचं भाग्य तर होणारच आहे, पण मी तुम्हाला एक नाणं देतो. हे नाणं जे तुम्ही कुणाला द्याल त्यांच्या जीवनामध्ये भाग्यशाली निर्माण होईल, त्यांच्या जीवनाचं सोनं होईल आणि तुम्ही ज्या ठिकाणी जाल ना त्या ठिकाणी तुमच्या आयुष्याचं सुद्धा सोनं होईल. आणि ज्या ठिकाणी तुम्ही हे नाणं कुणाला द्याल त्या नाण्याचे दहा पटीने त्यांचा उपयोग होणार आहे आणि तुमच्या हाताने जे झालेले कार्य ते नक्कीच श्रेष्ठच ठरेल. आणि हे ज्या दिवसापासून किन्नरांना हा उपदेश रामाने दिला त्या तो दिवस होता तो गुढीपाडव्याचा दिवस होता. आणि या गुढीपाडव्याच्या दिवशी जर प्रत्येक मनुष्याने जर किन्नरांच्या हातून एक रुपया मिळाला आणि तो एक रुपया लाल फडक्यामध्ये बांधून त्या वेळेसमध्ये आपल्या तिजोरीमध्ये ठेवा आणि गुढीपाडव्याच्या दिवशी हा जर तुम्हाला किन्नरांकडून एक रुपया मिळत असेल तर तो तुमचा भाग्याचा दिवस ओळखला जाईल. कारण किन्नरांच्याकडून मिळालेला तो एक रुपया आहे ना, तो गुढीपाडव्याच्याच दिवशी का ठेवायचा याचं शास्त्रीय कारण आहे. का जो दिवस होता रामाने जो उपदेश किन्नरांना केला तो दिवस होता गुढीपाडव्याचा, म्हणून हा याच दिवशी तो एक रुपया मिळणं गरजेचं आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी बघा, आपण फिरत असतो आणि फिरता फिरता आपल्याला किन्नरांची भेट होते. त्यावेळेला कुठेही बघा आणि किन्नरांना शोधा आणि त्यांच्याकडून एक रुपयाचं नाणं तुम्ही नक्की घ्या आणि हे आपल्या तिजोरीमध्ये लाल क लाल फडक्यामध्ये बांधून ठेवा. आणि जेव्हा हा हे नाणं असेल लाल फडक्यामध्ये बांधून ठेवाल तेव्हा तो लाल फडक्यामध्ये बांधलेले ते नाणं आहे पुढचा गुढीपाडवा आल्याशिवाय त्याला कधीही खोलू नका. बघा, तुमच्या तिजोरीमध्ये पुढचा गुढीपाडवा येऊपर्यंत आत्तापासूनच सुरुवात होणार आहे. तुमच्या जीवनाचे मूळ, तुमच्या जीवनाची भाग्यरेषा आहे ती ताबडतोब बदलायला सुरुवात होणार आहे. कारण हा आशीर्वाद श्रीरामाने दिलेला होता आणि तो आजही सर्वांच्या जीवनामध्ये तसाच आहे. म्हणून काही काही गोष्टी असतात त्या आपल्याला कळत नाही, पण नकळत आपल्याकडून घडल्या जातात. म्हणून हा किन्नर आहेत ना, ते गुढीपाडव्याच्या दिवशी जर तुम्हाला नकळत भेटत असतील तर तुमचं भाग्य तर उजळणारच आहे. पण जर नकळत तुमची त्यांची भेट झाली नाही तर स्वतःहून त्यांच्याकडे जा आणि स्वतःहून त्यांची भेट घ्या. आणि जेव्हा त्यांना तुम्ही भेट द्याल तेव्हा तुमच्याकडील जे काही पैसे असतील, दहा रुपये असतील, वीस रुपये असतील, शंभर रुपये असतील, तुमच्याकडून शंभर रुपये त्यांना दिले तरी चालतील, पण त्यांच्याकडून एक रुपया घ्यायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही हा एक रुपया त्यांच्याकडून घ्याल तेव्हा तुम्ही त्यांचा आशीर्वाद घ्या, कारण तो आशीर्वाद साक्षात रामाचा आशीर्वाद आहे. ज्यात हा गुढीपाडव्याचा दिवस आहे ना, हा चार मुहूर्तापैकी एक दिवस आहे. आणि या चार मुहूर्तांपैकी हा गुढीपाडव्याच्या दिवशी जर या किन्नरांकडून तुम्ही एक रुपया घेऊन त्यांचा आशीर्वाद घेतला तर तो साक्षात रामाचा आशीर्वाद आहे. आणि ज्या दिवशी हा एक रुपया घ्याल त्या दिवशी हा लाल फडक्यामध्ये बांधा आणि लाल फडक्यामध्ये बांधून तुमच्या देव्हाऱ्यामध्ये तो फडका ठेवला तरी चालेल. जास्त करून तिजोरीमध्ये हा फडका ठेवा आणि त्या तिजोरीचं दर्शन घेत जा. जेव्हा आपण देव्हाऱ्याचं दर्शन घेतो रोज, त्याप्रमाणे तिजोरीचं पण तुम्ही दर्शन घ्यायला हवं. आणि जर तुम्हाला एक वर्षामध्ये तुमचा भाग्योदय पूर्ण उजळलेला दिसून येईल, ज्या दिवसापासून तुम्ही हा एक रुपया तो तिजोरीमध्ये ठेवाल, बघा तुमचा भाग्योदय उजळण्यामध्ये शंभर टक्के फरक होणार आहे.